भरधाव कारने घेतला दोन महिलांचा जीव. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर आज सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात शेतकामासाठी जाणाऱ्या दोन महिलांचा जागीच मृत्यू झालाय. भरधाव वेगाने येणाऱ्या क्रेटा कारने दोनही महिलांना मागून जोरदार धडक दिली. प्राप्त माहितीनुसार एम एच शून्य पाच एफ जी सत्तेचाळीस शहात्तर क्रमांकाची क्रेटा कार नागपूरकडून जबलपूरच्या दिशेने प्रचंड वेगात जात होती. त्याचवेळी कांद्री शिवारातील दोन महिला मंदा दिलीप उपासे वय एकोणपन्नास वर्ष आणि प्रमिला राजेश शेंद्रे वय एक्केचाळीस वर्ष, दोन्हीही राहणार कांद्री माईन, शेतात कामासाठी महामार्गाच्या खालच्या बाजूने जात होत्या. अचानक भरधाव कारने त्यांना जबर धडक दिली. धडक इतकी भीषण होती की महिला हवेत उडून खाली पडल्या आणि घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झालाय. अपघातानंतर कार चालकाने वाहन खुमारी टोल प्लाझा परिसरात सोडून दिले आणि तो पसार झाला. तथापि पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी चालकाला अटक केली. तर स्थानिकांचा संताप, महामार्ग अडवून आंदोलन. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी महामार्गावरील एका बाजूचा मार्ग बंद केला. जवळपास दीड तास वाहतूक कोंडी निर्माण झाली. नागरिकांनी टोल परिसरात उभ्या असलेल्या अपघातग्रस्त वाहनाला आग लावण्याचा प्रयत्न केला, मात्र काही जागरूक नागरिकांनी वेळेतच ती आग विझवली. स्थानिकांनी या घटनेला परिसरातील पेट्रोल पंपालाही जबाबदार धरले असून पोलीस आणि टोल व्यवस्थापनाला तात्काळ घटनास्थळी पाचारण करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक आणि टोल व्यवस्थापनाने नागरिकांशी चर्चा करून परिस्थिती नियंत्रणात आणली. तर महामार्गावर स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी, सर्व्हिस रोडची तातडीने निर्मिती करून परिसरातील वादग्रस्त पेट्रोल पंप मालकावर कारवाई करावी, रस्त्यावर अनधिकृतपणे तोडण्यात आलेले डिवायडर पुनर्स्थापित करावे. दोन्ही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठवण्यात आले आहेत. तर घटनेचा पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.